चला चला, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा. ऐका हो ऐका, भाऊ, ताई, दादा, काका, मामा, मावशी ऐका. विषय हाय मौलाचा, तुमच्या आमच्या प्रगतीचा. आम्ही कोड क्रमांक पंधरा सादर करीत आहोत. थांबवा बालविवाह.
साहेबान, मेहरबान, कदरदान, होशियार, आपल्या नगरचे मंत्री आणि सचिव येत आहेत हो.
काय म्हणता सचिव साहेब, आपल्या भागातले हाल हवात?
अहो मंत्री महोदय, आपल्या भागात बालविवाह हा खूप गंभीर विषय झाला आहे. बालविवाह.
बालविवाह? अरे बापरे, विवाह तर होत असतात, मग ते बालवयात झाले काय आणि तरुण वयात झाले काय?
अहो तसं नाही, बालविवाह हा खूप गंभीर विषय आहे. चला तुम्हाला दाखवतो.
चला की मग.
एक दोन तीन चार. एक दोन तीन चार.
अरे भातुकलीच्या खेळामधली राधा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला. भातुकलीच्या खेळामधली राधा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला.
अहो सुभानराव, ऐकलं का?
बोला की बाबाराव. बोला.
अहो पोरगा पोरगी भातुकलीचा खेळ खेळताय.
अहो पोरगा पोरगी आहे, भातुकलीचा खेळच खेळणार ना.
अहो पोरगा आणि पोरगी भातुकलीचा खेळ खेळताय.
अहो आता का शंभर रुपयाच्या बॉन्डवर लिहून देऊ? पोरगा पोरगी हाय, खेळच खेळणार.
हो, मी यांच्या भविष्यातल्या भातुकलीच्या खेळाची गोष्ट करतोय.
काय म्हणता?
म्हणजे मी माझ्या मुलासाठी तुमच्या मुलीचा हात मागतोय.
तुमचा शब्द खाली पडू देणार नाही, दिलेच म्हणून समजा.
ठरलं तर मग.
ठरलं.
पाहिलं तर मंडळी, रूढी, प्रथा, परंपरेनुसार चालत आलेल्या शब्दासाठी आणि मैत्रीसाठी आपल्या मुला मुलींचं लग्न बालवयात करून देण्याचे ठरवतात. मुलींच्या शिक्षणाचा, सुरक्षेचा आणि विकासाचा विचार न करता थेट त्यांचा लग्नाचा विचार करणे हे आजही समाजात सहजतेने आढळून येते. ही एक सामाजिक कुप्रथा नाही का? कुप्रथा नाही का? मुलींचं लग्न लावण्याचा थेट विचार करणे ही एक सामाजिक कुप्रथा असून ते बंद करणे गरजेचं नाही का? समाज चालतो म्हणून चालवण्यापेक्षा तो बदलतो म्हणून बदलवणे गरजेचे नाही का?
काय म्हणता बबनराव, पसंत आहे का मुलगी?
थांबा, मुलाला विचारतो. काय रे बाळ्या, मुलगी पसंत आहे का?
हो, खूप सुंदर आहे, आवडते मला ती. हा.
अरे सुंदर आहे असं, खरंच पसंत आहे का?
हो ना, सांगितलं ना, खूप छान आहे ती, आवडते. हा.
अहो, आमच्या मुलाला मुलगी पसंत आहे बरं.
ठरलं तर मग चला मुहूर्त ठरवूया.
चालेल.
अहो, आपल्या पोरीचं वय फक्त सोळा वर्षाची आहे आणि आपली मुलगी कमळाच्या फुलासारखी सुंदर दिसते आणि नवरा मुलगा डंगरा दिसतो, डंगरा. पस्तीस वर्षाचा आहे, दुप्पट वय, दुप्पट.
अरे पण त्यात काय झालं, मुलगा हुशार आहे, नोकरीवर आहे. असा नोकरीवाला जवाई आपल्याला पुन्हा मिळेल का? तूच विचार कर, मुलगी सुखात राहील आपली.
अहो पण लग्न लागण्यासाठी आर्थिक पैसा पाहिजे.
अहो, त्याची काळजी तुम्ही करू नका. सर्व पैशांचं मॅनेजमेंट मी पाहतो. तुम्ही फक्त आम्हाला पोरगी द्या आणि तिला दागिने करून द्या, बस झालं तर मग.
अरे वा, चांगलं आहे की, ठरलं तर मग.
ठरलं तर मग. अरे आयचं पोयतं कोल्हे उन, आयचं पोयतं कोमलले उन, आयचं पोयतं कोमलले उन, कोमलना बाप कोडे उना, कोमलना बाप कोडे उना, काशिंग मोती चढे उना, काशिंग मोती चढे उना, या काय पाची सव्वाशनी, या काय पाची सव्वाशनी, या काय पाटील वाळण्या, या काय पाटील वाळण्या, हो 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 हो.
मैं क्या करूं राम, मुझे बुड्ढा मिल गया, मुझे बुड्ढा मिल गया, मैं क्या करूं राम, मुझे बुड्ढा मिल गया, मुझे बुड्ढा मिल गया. क्या करूं राम, इसे बुढ़ा मिल गया, इसे बुढ़ा मिल गया. तर पाहिलं मित्रांनो, घरची गरिबी आणि पैशांचा आमिष बघून आई वडील लग्नासाठी तयार झाले. नवरा मुलगा वयाने मोठा असेल किंवा श्रीमंत असेल तर लग्नाच्या नावाखाली मुलींना विकत घेतलं जातं. बालविवाहामुळे मुलींची मानसिक, शारीरिक आणि भावनात्मक वाढ झालेली नसते. आजही महाराष्ट्रात चाळीस टक्के जर बालविवाहाचे प्रमाण असेल तर सतरा ते अठरा वर्ष वयात साठ टक्के प्रमाण हे माता मातृत्वाचे दिसून येते आणि त्यामुळे गर्भपात, कुपोषितपणा आणि माता मृत्यू अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, जे की आपल्या विकासासाठी बाधा ठरते.
बघितलं का मंत्री महोदय?
अरे बापरे, बघितलं मी बघितलं. आपल्या भागामध्ये बालविवाह तर खूप मोठी समस्या आहे. म्हणून सचिव साहेब, आपल्या भागामध्ये आपल्या गावामध्ये बालविवाह थांबायला पाहिजे म्हणून आपण काय केलं पाहिजे बरं?
मंत्री महोदय, बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे. याला कोणी स- सहकार्य केल्यास तो शिक्षेस पात्र ठरतो. जसं काही लग्न लग्न लाव- लावणारा, अ, मंडपवाला, डीजेवाला, फोटोग्राफर, तर वऱ्हाड मंडळी देखील शिक्षेस पात्र असतो. त्यांना दोन वर्ष तुरुंगवास किंवा एक लाख रुपयापेक्षा जास्त दंड भरावा लागतो. आणि हो, बाल अ, बाल याच्यावर तक्रार नोंदवण्यासाठी आपल्याकडे अ, क्रमांक कोड सुद्धा आहे, एक हजार अठ्ठ्याण्णव.
बरं बरं, अरे बापरे, हे तर मस्तच आहे. मग म्हणून आपल्या भागामध्ये जर लग्न होत असेल तर मुलीचं वय अठरा आणि मुलाचं वय एकवीस असायला पाहिजे ना?
हो.
मग आणि त्यासाठी जर आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये बालविवाह होत असेल तर मंडळींनी एक हजार अठ्ठ्याण्णव हा क्रमांकावर संपर्क करून बालविवाहाची माहिती द्यायला पाहिजे का?
हो, बरोबर.
बर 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 मग
महोदय, बालविवाहावर माहिती देण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे की तुमचं नाव सांगितलं जाणार नाही. आणि हो, प्रत्येक गावात सरपंच हा हा अध्यक्ष असतो, तर अंगणवाडी महिला महिला ही अ, सचिव असते बाल संरक्षण केंद्राची. तर
बर बर म्हणून आपल्या भागामध्ये तुमच्या गावामध्ये बालविवाह थांबायला पाहिजे म्हणून आपण सर्वजण मिळून एक ध्यास करूया. चला तर मग बालविवाह निर्मूलनासाठी कोण कोण सहभाग घेणार? तुम्ही घेणार, तुम्ही घेणार, तुम्ही घेणार, आपण सर्व घेणार. बालविवाह निर्मूलनासाठी आपण सर्व भाग घेणार. चला तर मग बालविवाह विरुद्ध जनजागृती करूया, भारताच्या प्रगतीचा ध्यास धरूया. बालविवाह विरुद्ध जनजागृती करूया, भारताच्या प्रगतीचा ध्यास धरूया. बालविवाह विरुद्ध जनजागृती करूया, भारताच्या.
मनपूर्वक धन्यवाद.